अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
सातवा गणपती राया, सातवा गणपती राया, सातवा गणपती राया हे. महड गावाती महशूर वरद विनायकाचं तिथं एक मंदिर. मंदिर लई साध सुध जस कौलारू घर. घुमटाचा कळस सोनेरी, नक्षी नागाची कळसाच्या वर, कळसाच्या वर. सपनात भक्ताला कळ, देवळाच्या माग हायतळ, मूर्ती गणाची पाण्यात मिळ, त्यानं बांधलं तिथं देवळ. दगडी महिरप सिंहासनिया प्रसन्न मंगल मूर्ती हो. वरदानाला विनायकाची पूजा कराया येती हो. जी जी रे जी माझ्या गणा रे, जी जी माझ्या गणा रे, जी जी माझ्या गणा रे, जी जी.
चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा, चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया. विघ्न विनाशक गणराया. विघ्न विनाशक गणराया. विघ्न विनाशक गणराया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
म्हातारा लावून घ्या.
तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते रजा. तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते रजा. घ्या मोदक लाडू तुम्हाला, द्या बुद्धी थोडी आम्हाला. घ्या मोदक लाडू तुम्हाला, द्या बुद्धी थोडी आम्हाला. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया. विघ्न विनाशक गणराया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
पहा आली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरन केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. कोकिळ कुकू बोलते म्हणते गणराज आलं, माझं गणराज आलं.
गरुडावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझं गणराज आलं. चिमणी चिव चिव करते सांगते गणराज आलं, माझं गणराज आलं.
मोरावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझं गणराज आलं.
निळा नभात, निळा नभात घुमे आवाज, घुमे आवाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज. टिम टिम टिंबाली.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग, या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक्कमाळेला हिऱ्यांचे आठ आठ पदर ग, अशा चिक्कमाळेला हिऱ्यांचे आठ आठ पदर ग, अशी 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग, 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग, मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग, अशी चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग, चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायकापैकी सातवा महाडचा गणपती याची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी सातवा गणपती म्हणजे रायगड जिल्ह्यातील महाड येथील वरदविनायक अष्टविनायक यात्रेतील महत्त्वाचे स्थळ आहे. वरदविनायक हे रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असून हे स्वयंभू गणपतीचे मंदिर आहे. वरदविनायक गणपती महाड. एक, स्थान: रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात महाड येथे हे मंदिर आहे. दोन, विशेष: येथे स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे, ज्याची सोंड डावीकडे वळलेली आहे. तीन, महत्व: अष्टविनायक यात्रेतील सातवा गणपती म्हणून या मंदिराला महत्त्व दिले जाते. महाडच्या गणपतीचे नाव काय आहे? उत्तर: वरदविनायक, ज्याला वरदविनायक असेही म्हणतात.
हे हिंदू देवता गणेशाच्या अष्टविनायक मंदिरापैकी एक आहे. हे महाराष्ट्र भारतातील रायगड जिल्ह्यातील कर्जत आणि खोपोलीजवळ खालापूर तालुक्यात वसलेल्या महाड गावात आहे. हे मंदिर पेशवे जनरल रामजी महादेव बिवलकर यांनी 1725मध्ये बांधले. मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिर. या मंदिरातील वरद विनायक हे स्वयंभू स्वतः उत्पत्तीची मूर्ती आहे आणि 1690मध्ये विसर्जन अवस्थेत लगतच्या तलावात सापडली. हे मंदिर 1725मध्ये सुभेदार रामजी महादेव बिवाळकर यांनी बांधले असल्याचे सांगितले जाते. मंदिर परिसर एका सुंदर तलावाच्या एका बाजूला आहे. या मंदिराची मूर्ती पूर्वेकडे तोंड करत आहे आणि त्याची सोंड डावीकडे वळलेली आहे. या मंदिरात एका तेलाचा दिवा आहे, जो 1892 पासून सतत जळत असल्याचे म्हणले जाते. या मंदिरात मूषिक, नवग्रह देवता आणि शिवलिंगाची मूर्ती देखील आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार हत्तीच्या मूर्ती आहेत. या अष्टविनायक मंदिरात भाविक गर्भगृहात प्रवेश करू शकतात आणि मूर्तीला वैयक्तिकरित्या श्रद्धांजली अर्पण करू शकतात. वर्षभर भाविक वरदविनायक मंदिराला भेट देतात. माघ चतुर्थीसारख्या उत्सवामध्ये या मंदिरात मोठी गर्दी दिसून येते.